शिवसेनेची धडाडती तोफ, सोलापूर जिल्ह्यात शिवसेना घराघरात पोहोचवणारा बुलंद आवाज, ज्येष्ठ नेते माननीय साईनाथ भाऊ अभंगराव यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक साईनंद रिसॉर्ट, पंढरपूर सांगोला रोड, खर्डी, तालुका पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक सात ब मधील नगरसेवक पदाची निवडणूक प्रक्रिया पुढे ढकलण्यात आली होती. आता वीस डिसेंबर रोजी प्रभाग क्रमांक सात ब साठी मतदान पार पडणार असून प्रभाग क्रमांक सात ब मधून तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून सूर्यकांत तथा नाना कदम यांच्या प्रचारार्थ गुरुवार दिनांक अठरा रोजी उमदे गल्ली येथे आयोजित कॉर्नर सभेस परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचं दिसून आलं. या कॉर्नर सभेच्या माध्यमातून तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर प्रणिता भालके, मनसेचे नेते दिलीप धोत्रे यांच्यासह तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या विविध समर्थकांनी मतदारांसमोर आपली भूमिका मांडताना या प्रभागातील वर्षानुवर्ष प्रलंबित असलेल्या समस्या, सर्वसामान्य नागरिकांना आलेला अनुभव आणि पंढरपूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी निर्णायक मतदान करण्याची आलेली वेळ सांगत प्रभाग क्रमांक सात ब मधील तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे उमेदवार सूर्यकांत तथा नाना कदम यांना विजयी करण्याचं आवाहन केलं.
निवडून झालेला आता काही विषय नाही आता ह्याच्याबद्दल. आपल्याला ह्या लोकांसाठी आपल्याला काम करावं लागणार. नानांच्या वर प्रेम करणाऱ्या पंढरपुरातला सगळा सगळ्या समाजाची लोक
यावेळी बोलताना डॉक्टर प्रणिता भालके, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष वसंत देशमुख, मनसेचे नेते दिलीप धोत्रे, आदित्य फत्तेपूरकर, माजी नगरसेवक श्री म्हस्के, दीपक नाईक नवरे, ॲडव्होकेट सत्यम धुमाळ, रवींद्र कुलकर्णी यांच्यासह प्रमुख वक्त्यांनी मतदारांसमोर आपली भूमिका मांडली.
याचं सुद्धा प्लॅनिंग झालं. त्यांचा अर्ज प्रांत अधिकाऱ्यांना दबाव टाकून उडवला, तो कोर्टातून मंजूर करून आला. नागरिकांना ह्या गोष्टी कळणं गरजेचं आहे की प्रेशर किती वापरायचं. आणि ह्याच्यापूर्वी सुधारमंत्री परिचारक अवगुणांना यांच्यामध्ये इलेक्शन व्हायची वसंतदादा काळे, परंतु सुडाचं राजकारण कधी कोणी केलं नाही. पण ही दोघं भाऊ सुडानी पेटून उठून प्रत्येकाच्या विरोधात जे कारस्थान करत आहे त्याच्या विरोधात तुम्हाला मतदान करायचं. स्वतःची घरदारं वाचवायची, लोकांच्या घरावर बुलडोजर कसा फिरवायचा याचं प्लॅनिंग बसून ठरलेलं आहे. अहो कुठले ते सांगतात भाजप आमचा हिंदुत्ववादी पक्ष आहे. बापू स्वतःचं घर वाचवायला भडगावर राम मंदिर अर्ध पाडलं आणि हे कुठले हिंदुत्ववादी हो? हा, स्वतःचं घर वाचवलं, राम मंदिर भडगावकरांचं पाडलं, होळकरांचं राम मंदिर पाडायला निघाले होते. समाजाने आंदोलन केलं, पंढरपूर एकवटला म्हणून होळकरवाडा शिंदरवाडा राहिला. लोकांच्या घरावर नांगर फिरवायला निघालाय तुम्ही आणि त्या लोकांकडे मत मागताय, आपल्याला लाज पाहिजे आपण कुणाकडे मत मागतोय. आणि हे सांगतात की आम्ही हिंदुत्ववादी. एकोणीसशे सदोतीस साली विनायक दामोदर सावरकर पंढरपुरात आले आणि माझ्या घरी मुक्कामाला होते. मी काँग्रेसचा आहे काय? आणि हे इंग्रजाचे मंडलिक आज सांगतात हिंदुत्ववाद्याचं धोरण. आणि कुणाला सांगताय तुम्ही हिंदुत्ववादी? अरे तुम्ही स्वार्थवादी आहे, स्वार्थवादी. जिकडं खोबरं तिकडं चांगलं. कॉरिडॉरचा पैसा दिसायला लागलाय. ज्या लोकांनी तुम्हाला चाळीस वर्ष सत्तेत बसवलं त्या लोकांच्या घरादारावर नांगरी फिरवा लागलाय. स्वतःचे पाच पंचवीस कोटीचा बंगला बांधून रिकामा झालाय आणि तुम्ही इथल्या लोकांची घरदारावर नांगर फिरवा लागलाय. अरे गरीब माझा ब्राह्मण समाज आज कुठल्या वारकऱ्यांच्या येणाऱ्या तुटपुंज्या पैशावर जगतो बापू, आणि तुम्ही म्हणताय लाखांनी कोटींनी पैसे येणार तुम्ही घ्या. आणि इथले उमेदवार तर मला आश्चर्य कुठल्या गोष्टीचं वाटलं, त्या इथल्या उमेदवाराचे वडील सांगतात कॉरिडॉरला विरोध झाला पाहिजे आणि पोरगा म्हणते मालकाला सांगितले पैसे घ्या संपुटा पैसे. काय अरे काय धंदा हा? मला कधीच कळालं नाही. आम्ही गावकर महेश दिसते आज गेले चार वर्षात बापू कॉरिडॉर विरोध लढतोय, सगळं पंढरपूर लढतोय आणि त्या भीमगर्जना करायची बाबाचा पडले नाही नाही कॉरिडॉरला विरोध झाला पाहिजे, आम्ही वीट पडू देणार नाही. आणि पोरग चौकबाजून फिरते गल्ली गल्ली आणि मग ते मालकाला सांगितलं तेवढं काय तुम्ही पैसे घ्या कॉरिडॉर मध्ये. अरे काय धंदा म्हणजे लोकांनी घर दार पाडायला काय तुम्ही? हा तुमच्या उमेदवारीसाठी तुम्हाला उमेदवारी पाहिजे म्हणून. अरे डर नाही त्या डर कशाला कर उद्या छातीने बाबा बाबा माझ्या माझा खुला आव्हान आहे. बाबासाहेब बडवे तुम्ही या आमच्या बरोबर बोला कॉरिडॉरच्या विरोधात. तुम्ही बोलता एक करता एक आणि सोंग आणता एक करता काय लोकांनी घरदार पाडायला. आणि एक तोंड उघडून बोलायला तुमचा दम नाही उघड बोलायला. आमच्या व्यंकटेश कुलकर्णी छाती ठोकून सांगतोय ही कुठले मला हिंदुत्ववादी, ही बोगस हिंदुत्ववादी आहेत मला, त्यांच्यात रामच राहिला नाही मला. खरंच आहे की राम मंदिर पाडायला गेलं पडत कधी राम नाही. अर्ध भडगावचं मंदिर यांनी पाडलं. त्यावर म्हणून माझ्या माझ्याकडे चार चार पायऱ्या माझ्याकडे जाऊ द्या, राम मंदिर कशा पडतात. अरे खाई दात वेगळे आणि दाखवायला वेगळे. लोकांना ही संधी आहे, तुम्ही जर संधी चुकली तर आयुष्यात परत तुम्हाला एक लक्षात ठेवा, आमच्या आघाडीचं इंजिन तर पुढे गेलंच आहे, की डबे फक्त मागं राहिलेले एकदा सोडून घ्या, मग बघा तुम्ही आम्ही काय करतो का लक्षात ठेवा. बापूचं इंजिन लक्षात ठेवा, हे बापूचं इंजिन आहे, इंजिन पुढे गेलंय, फक्त मागणं डबे त्याला जोडायचे राहिले. ह्या शेवटचा डबा आहे तुमच्या वार्डातला आहे, हे डबा याला जोडा, त्या पंढरपूरच्या विकासाला हातभार लावा. मी तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती करतो, नानासाहेबांनी माझा परिचय साधारण पंचवीस तीस वर्षापेक्षा जास्त कालापासून आहे, कॉलेजच्या जीवनापासून आहे. त्या माणसाच्या अंगावर कधी तुम्हाला स्टारचे कपडे दिसले नाही, कधी खादी दिसली नाही, असा त्या फळीवर बसलेला असतो माणूस, ती लक्षात ठेवा.
बारमाही चोवीस तास लोकांची सेवा करणारा माणूस आहे. तुम्हाला हे माणूस पाहिजे का स्टार कपडे घालून पुढे मागे पडणारा माणूस पाहिजे? हा, हे ठरवा. माझी तुम्हाला विनंती आहे सर्व मतदार बंधूंना, लोक इथं संख्या किती आहे मला माहित नाही, मतदार कोण आहेत हे मला माहित नाही, पण ऐकणारे इथे हजारो लोक आहेत, लक्षात ठेवा. ही वात आहे, लक्षात ठेवा वात. या वाती या वातीतून जी मशाल पेटणार आहे ही ह्या पंढरपूरचा इतिहास घडवणार, लक्षात ठेवा. मित्रांनो, नानाच्या कदमाच्या रूपाने तुम्हाला एक स्वयंसेवक, एक चांगला कार्यकर्ता मिळतोय, तुमच्या हक्काचा माणूस मिळतोय. नानासारखा माणूस मशाल घेऊन सापडणार, लक्षात ठेवा. तुम्ही नानाच्या मागे खंबीरपणे उभं राहा. आज तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे पंढरपुरात सत्ता आल्या जमाय फक्त उद्या एकवीस तारखेला आम्हाला वाट बघायची. की आमचा एक डबा जोडून द्या तुम्ही, ही तुम्हाला मी सर्व आघाडी वतीने विनंती करतो. आणि माझे दोन शब्द. जय हिंद, जय Maharashtra. धन्यवाद.